आणि त्या कमी वयामध्ये ज्यावेळेस परमार्थाला यायचं असतं, ते का आलो त्याचं हे अभंगामध्ये कारण आहे. सौम्य शब्द आहेत, सावध झालो सावध, सौम्य शब्द आहेत तुकोबारायांचे. खरा भाव असा आहे, अक्कल आली असा अर्थ आहे. या अभंगाचा जो खरा भाव आहे, अक्कल आली असा अर्थ आहे. सावध झालो असा अर्थ नाही. तुकोबाराय स्वतः बोलतात सावध झालो, पण त्याचा जर अनुवाद करायचा असेल तर त्याचा अर्थ असा होतो की अक्कल आली. चुकीच्या मार्गाने, चुकीच्या रस्त्याने, चुकीच्या ज्ञानामागे, चुकीच्या नेत्यामागे, चुकीच्या महाराजांच्या मागे मी जात होतो. असं काही समजू नका की परमार्थामध्ये चांगलाच मार्ग आहे. जसं राजकारणामध्ये दोन प्रकारची लोकं असतात, समाज कल्याण करणारे असतात आणि आत्मकल्याण करणारे असतात. याला कीर्तनकारांना कळत नाही म्हणल्यानंतर अजून याच्यापेक्षा <laughs> म्हणजे मला अडचणीत नका आणू सगळे कीर्तनकार मिळून. राजकारणात दोन प्रकारची लोकं असतात, समाज कल्याण करणारे आणि आत्मकल्याण करणारे.